संसाराचं प्रेशर थोडं दूर लोट तू, कामा धंद्याचं हे दडपण इसर जरा तू. ए थोडा वेळ काढून जगना स्वतःसाठी तू ग, बेधुंद होऊन बया थिरक जरा तू. विसरून साऱ्या जगाला सैर भैर नाच Nach go baya, थोडं मराठमोळ नाच Nach go baya, दिल खोलून आज तू नाच Nach go baya.
मी असा फर्स्ट कट हळूच बघितलेला आहे आणि त्यामुळे मला माहिती आहे की कॉन्सेप्ट खूप वेगळा आहे यार. एका Music व्हिडिओमध्ये एवढा चांगला विचार मांडावा आणि त्याला कसं डिझाईन करावं, हे का डोक्यात आलं, कसं डोक्यात आलं?
Thank you so much. आधी ते इंट्रोडक्शन इतक्या सुंदर पद्धतीने तू गाण्याचं आणि माझं सुद्धा केलंय. मुळात मी खूप सारी गाणी केली ज्याच्यामध्ये कॉन्सेप्ट आहेत, म्हणजे खूप लोकांनी ते पाहिली आहेत. बट वुमन एम्पॉवरमेंट अगेन तो entertainment झोनमध्ये आपण त्याला प्रेझेंट करूया असा विचार आला. आणि Nach go baya हे गाणं साधारण एक दीड वर्षापूर्वी त्याच्या चार लाईन्स मला सुचल्या होत्या आणि मी अनिल सर जे आमचे प्रोड्युसर आहेत सर्वे सर्वा त्यांना ऐकवल्या होत्या. आणि दीड वर्षापासून ते मागे होते, कधी करतोय कधी करतोय, आणि फायनली ते योग आला. असे खूप सारे लोक वेट करतायत, बट अनिल सरांबरोबर काम करताना कारण ते घरचे आहेत, एकदम जवळचे आहेत, वडिलांसारखं नाही म्हणणार कारण वय त्यांचं तेवढं नाहीये, ते मित्रासारखेच आहेत. बट अनिल सरांचा सपोर्ट मला खूप आधीपासून आहे. आमचं हे पहिलं गाणं आहे सोबत, बट आम्ही दोन वर्षापासून एकमेकांना खूप जवळून ओळखतोय, एकदम क्लोज रिलेशन आहे. आशू सोबत पण करायचं आहे, मला वाटतं एक वर्ष आधी आमचं बोलणं झालं होतं बट त्याच्यासोबत, बट डेफिनेटली करताना मला दोन्ही मंडळी ज्यांच्यासोबत मला काम करायचं होतं ते एकत्र आले. सो या गाण्याचा मूळ उद्देश तोच होता की वुमन एम्पॉवरमेंट. बट अगेन आता लोकांना थोडंसं एन्जॉयमेंट हवं असतं. जसं तू म्हणालीस की प्रत्येक महिलेला तो एन्जॉयमेंट म्हणजे आपल्या घरात एखादा फंक्शन असेल, कोणताही फंक्शन असेल, तेव्हा आपण सगळे एन्जॉय करत असतो आणि आपली आई बहीण वगैरे सगळे किचनमध्ये असतात. हा हा नेहमीचा एक व्ह्यू आहे आपल्या डोळ्यासमोर. त्यामुळे असं झालं की त्यांनाही तो वेळ मिळाला पाहिजे. जर घरात कार्यक्रम आहे का त्यांनी ते किचनमध्येच राहावं, का त्यांनी कामच करत राहावी, त्यांनी पण येऊन थोडं मनसोक्त नाचायला नाचायला येऊ दे, नाही तर नाही येऊ दे. डान्स is like तुमच्या आतल्या ज्या भावना आहेत त्या थोड्याफार थिरकून जरी तुम्ही व्यक्त करू शकला, त्याला डान्स चं रूप मिळतं. आणि मला वाटतं तो एक थॉट होता. अगेन या गाण्यामध्ये अजून एक थॉट आहे की समाजात खूप सारे कार्यक्रम होतात, तुला माहिती आहे, हळदी कुंकू असेल किंवा असे काही इव्हेंट्स होतात, बट तिथे कोणाकोणाला बोलवलं जातं. सर मी नेहमी बघितलंय, जर एखादा पॉलिटिशियन एखादा इव्हेंट करत असेल तर तो त्याच्या मतदारांना बोलवतो, जवळपासच्या महिला ज्या आपल्या हाऊस वाईफ आहेत, हां घरगुती महिला आहेत किंवा आपले वेगवेगळ्या प्रोफेशनच्या महिला असतात. या गाण्यामध्ये मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही आता बघाल, या गाण्यामध्ये आम्ही अशा महिलांना सुद्धा इन्व्हॉल्व्ह केले की ज्यांना कधीच कोणी बोलवलं जात नाही. सो आमचा थॉटच पहिला तो होता की हे गाणं बेसिकली किंवा आयुष आणि निकने जो हा कार्यक्रम आयोजित केला गाण्यामध्ये कॉन्सेप्टमध्ये, तो कार्यक्रमाला ते सगळ्यांना बोलवतात ज्यांना कधीच कोणी बोलवलं जात नाही. हा एक थॉट होता. Again I am very fortunate की मला एक स्ट्रॉंग टीम मिळाली आणि मी नव्याने खूप लोकांसोबत काम करतोय. सगळ्यात आधी तर अनिल सर, त्यांनी पूर्णपणे मुभा दिली की काही करू शकतो. आशिष असेल, आशिषसोबत माझा स्वप्नच म्हणावं लागेल, कारण मी हो कारण मी त्याला कधी अप्रोच नाही केलं, कारण मला असं वाटायचं की अरे बापरे हा माझा गाण्याचा बजेट आहे तेवढा बजेट असेल याचा. <laughs> सो त्याच्यानंतर चेतन आणि राहुल, राहुलने माझ्यासोबत डिरेक्ट केलेलं आहे, तो डान्स डिरेक्टर म्हणून याच्यात आहे, त्यांना आपण बोलूच. आणि डेफिनेटली नानू आहे आशिष सोबत, ज्याने कोरिओग्राफ केलेला आहे. सो ही टीम नानू सोबत आणि मी आधी पण काम केलंय. सो एक आधीच त्याचे आणि माझे फ्रेंड आणि माझा आशिष सोबत पण कम्युनिकेशन होतंच, जरी काम नव्हतं केलं तरी. सो खूप मजा आली. आणि त्यानंतर माझे लाडाचे कलाकार सगळी मंडळी, इकडे दोघं जण आहेत, मेरे राम लखन, आयुष अँड निक, ज्यांनी पूर्ण जबाबदारी पेलली. म्हणजे फक्त गाण्यात काम नाही केलं त्यांनी, गाण्या बनल्यानंतर कसं काय करायचं, एक्झिक्यूट कर एक्झिक्यूट कसं करायचं, प्रमोशन्स, ऑल थिंग्स. म्हणजे हे फक्त आम्हीच फक्त नानू, राहुल आणि मीच नव्हतो, ते ह्यांनी सुद्धा त्यांची इन्व्हॉल्वमेंट दिली आहे. त्यानंतर आपल्या तिघी जणी या गोड जिथे बसलेल्या आहेत, दोघी इथे आहेत आणि तश्वी तिकडे आहे. सो अक्षया, आकांक्षा आणि तश्वी, सो यांचं कास्टिंग झाली. आणि मी खरंच खूप फॉर्च्युनेट आहे की यांच्यासोबत काम करत. मला नेहमी वाटायचं की सिरियल फिल्म्सचे कलाकार आपल्याला तेवढं कोऑपरेट करतील की नाही, काय होईल, पण ह्या गाण्यामध्ये मला सगळे कलाकार हे मिळाले. आणि then पूजा, पूजासोबत पण मला होतं फिल्म स्टार आहे, बट ज्या पद्धतीने ती सेटवर आली, आशूला पण माहिती आहे, ती खूप संध्याकाळी आली होती सहाच्या दरम्यान. सो ते बघून मी थोडं बारावून गेलो. आणि ती ज्यावेळी स्टे सेटवर आली, अराउंड पाच तासानंतर ती सेटवर आली, पाच तास आमचा शूट चालू होतं, त्यामुळे तिला थांबावं लागलं. तेव्हा सुद्धा सेम एनर्जीमध्ये होती. आणि ज्यावेळी पॅकअप झाला साडेसहा वाजता सेम एनर्जीमध्ये, कुठेही रोकटोक नाही, काही नाही, कंटिन्युअस स्माईल. सो अशा कलाकारांसोबत, यांच्यासोबत, सगळ्यांसोबत काम करताना खूप मजा आली. सो बाकी सगळी टीम, माझी टेक्निकल टीम मी नंतर बोलेन, कारण कार्यक्रम खूप लेट सुरू झालाय. सो आपण पुढे जाऊया.
अच्छा, निकला आपण अर्थातच ओळखतो, अनेक प्रशांतच्या गाण्यांमधून आतापर्यंत आपण त्याला बघितलेलं आहे. काही लोक एखाद्या प्रोजेक्टसाठी लकी असतात, तसं तू प्रशांत दादासाठी लकी आहेस असं म्हणायला हरकत नाही. आणि सोशल मीडियावरती सुद्धा खूप वेगवेगळ्या पद्धतीचा कॉन्टेंट तू क्रिएट करत असतोस, मग तुझ्या आईसोबत असेल, Music व्हिडिओज असतील, त्यामुळे that is Nick for us. आणि आयुषला अर्थातच आपण अनेक सिरियल्स मधून बघितलंय, कधी तो बॉसला घाबरतो, कधी छत्तीस गुण गुण जुळवतो, अशा बऱ्याच गोष्टी तो करत असतो. आता फायनली तो Music व्हिडिओमध्ये सुद्धा आलेला आहे. तुम्ही दोघं काही काही फिल्म्सच्या पण प्रोजेक्ट्समध्ये इन्व्हॉल्ड आहात असं मला कळलंय सोर्सेस कडून. आपण बोलूया ना, हा हा मी जस्ट सांगते की भविष्यात हे दोघं दिसले तर don't be surprise, आम्ही इथेच सांगितलेलं.
अरे बापरे, बरं बरं, आम्ही काहीच ऐकलं नाही, आम्ही काहीच बोलू नाही.
तू पण निकसारखं वागतेस, ते सरप्राईज सांगून टाकायचं, तू तुला थांबावं लागतं सरप्राईज सांगण्यापासून.
एक्साइटमेंट आहे ना, आता काय करणार. अच्छा, पण मला तुम्ही दोघेही सांगा की ही जी स्पर्धा तुम्ही घेताय आणि हा जो कॉन्सेप्ट आहे, या प्रोजेक्टचा भाग होऊन किती भारी वाटलं, कारण तुम्ही दोघेही डान्स तुमचा आहेच एक मेजर गुण, तुझाही आहे, आम्ही
ह्याचा आहे, ह्याचा माझा नाही, ह्याचा.
तुझाही आहे.
बघितलाय व्हिडिओमध्ये. <laughs> सो मला जाणून घ्यायला आवडेल की कसा होता अनुभव या गाण्याचा.
सर्वप्रथम आमच्या कार्यक्रमात आल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार,
खूप आभार.
खरं तर कार्यक्रमाचे होस्ट हे दोघे आहेत, राईट?
खूप आभार. हा कार्यक्रम हा तसं बघायला गेलं तर हा आमचा कार्यक्रम आहे आणि आता हा आपला कार्यक्रम आहे, आपल्या सगळ्यांचाच कार्यक्रम आहे.
आता आमचा गाणं.
सो जसं तुम्ही पाहिलं असेल की आम्ही महिलांसाठी एक कार्यक्रम ठेवलाय आणि जेव्हा प्रशांत आणि प्रशांत बद्दल मला एक गोष्ट ऍड करायची होती, मगाशी तू एवढं मोठं इंट्रोडक्शन दिलंस, तर मी नेहमी म्हणतो की जसं इंस्टाग्रामवर व्हेरिफिकेशन म्हणजे ब्लू टिक आहे, तसं Music व्हिडिओचं व्हेरिफिकेशन म्हणजे प्रशांत नाकती.
वाव
म्हणजे जर प्रशांत नाकटीचा Music व्हिडिओ आहे तर आपल्याला न ऐकता पण आपण ते खाली सीडी बेची तो भी बिकता रहूंगा, तसं सिच्युएशन आहे प्रशांत. तर त्याचं नाव लागलं की व्हिडिओ सुपर हिट आहे. आणि आम्ही सगळे एकत्र आहोत. आशिष दादा आहे, द आशिष दादा आहे, मग त्याच्यासोबत काम करताना मी नेहमी सुरुवात त्याचे त्याच्या पाया पडून करतो, त्यालाही माहिती आहे.
The नानूजी
त्याला मी गेली दहा वर्ष बघतोय, लहानाचा मोठा मी त्याला बघता बघता झालोय. तो गुरु आहे माझा एका अर्थी. आत्ता आम्ही रिसेंटली भेटलो आणि आम्ही सलग दोन तीन कामं सोबत केलेत आणि अजूनही करत राहू. दादा प्लीज लक्षात ठेव मला. आणि आमचे प्रोड्युसर आहेत अनिल सर आहेत आणि प्रशांतने जसं पूर्ण टीमचं इंट्रोडक्शन केलं तशी ही पूर्ण टीम आहे. आणि मी पण या गाण्याला घेऊन खूप कॉन्फिडंट आहे. प्रशांत, मी तुला पण ही गोष्ट सांगितली नाही, मी पण गाण्याला घेऊन खूप कॉन्फिडंट आहे. कारण असं नाही की आम्ही सगळ्यांनी खूप चांगलं काम केलंय, खूप मेहनत केलंय, जेन्युअनली केलंय, हे सगळे करतात, सगळेच टॅलेंटेड असतात, सगळेच मेहनत करतात. पण ह्या टीम मधला प्रत्येक माणूस म्हणजे be it a D O P, makeup artist, प्रत्येक जण हा एक स्टोरी टेलर आहे.
वाव,
म्हणजे प्रशांत सक्सेसफुल होण्यामागचं कारण आहे की प्रशांत एक स्टोरी टेलर, तो फक्त कंपोजर किंवा प्रोड्युसर किंवा अनिल सर, अनिल सरांचे एडिटमध्ये पण इनपुट आहे.
सो
बिईंग अ प्रोड्युसर, प्रशांतने डिरेक्ट केलं हे गाणं, राहुलने डान्स डिरेक्ट केले, आशिषदा नानूने कोरिओग्राफ केले. सो त्यांच्याकडे पण प्रत्येक जण एक स्टोरी सांगतोय. म्हणजे आम्ही पण जेव्हा सुरुवात केली, so we are telling a story. Akanksha, Akshaya, Tashvi, everyone is telling a story. आणि आपण आत्ता जर सक्सेसफुल आहे तर फक्त आपण एक क्राफ्ट घेऊन नाही जाऊ शकत की मी फक्त गाणं बनवतो आणि सक्सेसफुल होतो. We should every artist, मला असं वाटतं की प्रत्येकाकडे एक स्टोरी असावी आणि त्यांनी ती स्टोरी सांगावी. आणि आम्ही प्रत्येकाने एक स्टोरी सांगितली आहे. सो मला वाटतं की हे हा आमचा कॉन्फिडन्स आहे, कारण आम्ही जेन्युअनली काम केलं.
वाव,
खूप अ, चांगला वाटला आणि चांगला एक्सपिरियन्स होता सगळ्यांसोबत काम करून, जेवढे पण मोठे मोठे कलाकार आहेत. आणि आयुष सोबत काम करून, कारण मी खूप घाबरलेलो डान्ससाठी, कारण हा प्रोफेशनल डान्सर आहे.
हे खरंय,
मा- मी मला येतं पण थोडंफार येतं, असं काही जास्त येत नाही, पण यस शिकवलं त्यांनी.
पण तू व्हिडिओ पाहिले असेल, तुला वाटतंय का एक प्रोफेशनल डान्सर, दोघेही प्रोफेशनल वाटतोय का नाही?
अजिबात नाही, Hundred percent.
मग ते तिकडे त्यांनी ती वाईब दिली ना मला, त्यांनी बोलला भाई करने का दस मिलियन जाना चाहिए ये गाना ग्लोबल.
ग्लोबल.
वाव,
तर हा खूप मजा आली सगळ्यांसोबत काम करताना. आणि आशिष दादासोबत मी फर्स्ट टाइम काम केलं, अनिल सरांसोबत केलेला हा सेकंड प्रोजेक्ट आहे. आणि प्रशांत दादासोबत तर करतोच, तर ते एक कनेक्शनच आहे.
ते आहेच एक कनेक्शन.
फक्त एवढंच की हे गाणं माझ्या बर्थडेला नाही आलं, पाच जुलैला आलंय, पण ठीक आहे पाच तारखेला आलंय, ही चांगली गोष्ट आहे.
खूप कमाल. अच्छा, पण आयुष, मला तुला विचारायचं की असं होतं म्हणजे आता निकला तर थोडीफार सवय झाली आहे या झोनची आणि गाणं आणि व्हायरल is like रोज काय अभी, पण तुझ्या बाबतीत असं झालं का की हे गाणं जेव्हा तुला विचारलं गेलं या गाण्यासाठी, मनात तो असा काही नंबर ठरवलेला का की शंभर मिलियन, दोनशे मिलियन वगैरे?
हा, तो ग्लोबलच बोलायचा डायरेक्ट, ग्लोबलच.
म्हणजे नो मिलियन, किती जातील तितके.
हा,
म्हणजे मी I genuinely feel की नंबर्स आणि ह्या गोष्टी खूप मटेरियलिस्टिक वाटतात मला.
Right right
माझं असं मत होतं की, आणि मी म्हणजे प्रशांतला भेटणं, आशिष दादाला भेटणं, हे सगळं सब लिखा हुआ आहे. मी नेहमी म्हणतो की सब लिखा हुआ है. सो माझी खूप आतून इच्छा होती, आपण नखरेवाली सगळ्यांनी पाहिले, म्हणजे आपण मी इंस्टाग्राम ओपन करायचो, मराठमोळी मराठ, मी म्हटलं भाई काय बस बाबा बस बस झालं.
right.
सो आणि सारखं Prashant Nakti Prashant Nakti, म्हटलं भाई हा कोण आहे माणूस, काय चाललंय ह्याचं, जिथे बघू गुलाबी साडीमध्ये स्पेशल thanks Prashant Nakti. कुठलंही हिट गाणं ओपन करा मराठी, माझी बायको ते आले तुफान किती, म्हटलं हे गाणं कुठले जाऊन बघतो प्रशांत नकटी. म्हटलं सगळ्यांच्या लग्नाला गाणं कुठलं आहे प्रशांत नकटी. म्हटलं हा माणूस कोण आहे, याला आपण शोधलं पाहिजे. मी त्याला शोधलं इंस्टाग्रामवर, पाहिलं, मी त्याला डीएम केला आणि लकीली हे सगळं जुळून आलं आणि मला ही संधी मिळाली प्रशांत दादासोबत काम करण्याची.
Wow
सो माझ्या डोक्यात नंबर नव्हता, पण I feel की हे गाणं जेव्हा केव्हा प्ले होईल किंवा ज्यांनी कोणी हे गाणं बघितलं ना, त्याला हे गाणं असं वाटलं पाहिजे की भाई आत्तापर्यंत बघितलेलं ऐकलेलं हे बेस्ट मराठी गाणं.
wow,
so मग hundred million two hundred million doesn't matter, म्हणजे एक बिलियन जरी झालं पण जर लोकांना ते गाणं बघून असं नाही वाटत की आत्तापर्यंत ऐकलेलं बेस्ट गाणं किंवा आत्तापर्यंत पाहिलेलं बेस्ट गाणं आहे, तर मग मजा नाही.
so
पण ह्याचे एक मिलियन जरी झाले आणि तरी ज्यांनी ज्यांनी गाणं पाहिले ते म्हटले की आत्तापर्यंत पाहिलेलं हे मी बेस्ट गाणं आहे, मग आम्ही जिंकलो.
क्या बात. एवढे सॉर्टेड विचार असतील जर टीमचे तर मला असं वाटतं की हिट हिट ऍपच्या भाषेतलं ते होणारच आहे. दोघांसाठी जोरदार टाळ्या. आणि खास टाळ्या यासाठी पण, कारण आपण जेव्हा व्हिडिओ आता दाखवणार आहोत, म्हणजे रिलीजच्या सुद्धा आधी आपण इन अ वे प्रीमियर करणार आहोत एका गाण्याचं, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की जसं मी मगासपासून म्हणते, आम्ही म्हणतोय सगळे story telling story telling story telling, ते स्टोरी टेलिंग करण्यामध्ये या सगळ्या कलाकारांचा किती महत्वाचा वाटा आहे. म्हणजे डान्स तर ते करतातच आहेत, पण मग तो अभिनय सुद्धा त्याच्यामध्ये कसा तुम्ही छान इन्व्हॉल्व्ह केलात आणि कसे तुम्ही खरंच दोन कॅरेक्टर्स वाटतात ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली आणि जे या सगळ्या मुलींना जाऊन शोधतायत, ह्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि अभिनंदन.
thank you
Thank you thank you.
Congrats.
thank you.
आणि आम्ही Actually या प्रोसेसमध्ये ना म्हणजे असं होतं ना की आपल्याला खूप काही सापडतं, आपण एक काम करतो तेव्हा.
Well done.
सो मला हे दोन भाऊ सापडले, एक Prashant Nakti मोठा भाऊ आणि हा निक माझा छोटा भाऊ.
Wow,
आणि आमची बॉन्डिंग म्हणजे आम्ही, माझी मम्मी पण, आम्ही आता असं बोलतो मी प्रशांतच्या घरी आता मी राहायलाच लागलो ऑलमोस्ट, मी त्याच्या घरीच असतो हफ्त्यातले तीन दिवस. सो माझ्या मम्मीला पण असं ते पटलंय की बाबा तुम्ही काय लहानपणीपासून मित्र आहात का, म्हणजे आमची जी बॉन्डिंग आहे ती इतकी चांगली क्रिएट झाली आहे.
असे खूप असतात पण बॉन्ड.
हा म्हणजे असं कधी होत नाही. आणि माझी, मी सांगू, मी खूप मी खूप रूड माणूस आणि मग मला असं वाटतं मी खूप बोरिंग आणि रूड माणूस आहे. माझी मैत्री होत नाही कोणासोबत. म्हणजे मी जेवढी शो जेवढे शोज वगैरे केले किंवा मी जे काही केले, माझे मित्र खूप कमी बनतात. सो खूप रेअरली असं होतं की मी कोणासोबत इतका कनेक्ट करतो जेवढा मी निक आणि प्रशांत सोबत कनेक्ट केलंय.
कसं वाटतंय मग रेअर व्यक्तींमध्ये इन्व्हॉल्व होऊन?
आता सांगू नाही शकत कुठे जास्त घट्ट मैत्री आणि कुठे.